आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे निहायत सत्वर कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुरुवार दिनांक 7 मार्च रोजी पुन्हा एकदा सिन्नर शहरातील एका इसमास अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे सिन्नर शहरातील डुबेरे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात एक संशयित इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तल बाळगताना दिसून आला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर ते डुबेरे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात सापळा रचून संशयित ज्ञानेश्वर उर्फ निलेश रामभाऊ शिंदे, वय 43 वर्ष, राहणार ढोकीपाटा, काळेमळा, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास पाठलाग करून ताब्यात घेण्यात आले. सादर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडील एक देशी बनावटीचे पिस्तल व 2 जिवंत काडतुसे मिळून आले. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्या विरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सदरील कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, चेतन सवंसकर, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गिलबेले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली आहे. एका आठवड्यात अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तल तेही जिवंत काडतुसेसह बाळगणाऱ्या दोघांना अटक करणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे कौतुक करताना मात्र सिन्नरकर अशा घटनांनी हादरून गेला आहे. नक्की सिन्नरची वाटचाल गुन्हेगारी प्रवृत्ती वाटचाल करत नसून तो धावत असल्याने चिंता देखील व्यक्त करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.